तर madha तालुक्यातल्या nimgaon इथे पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पोहोचलेले आहेत. आज दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री शेतकऱ्यांच्या बांधावर जात आहेत, त्यांच्या व्यथा जाणून घेत आहेत, त्यांना धीर देत आहेत. सरकार पूरग्रस्तांसोबत आहे असा मदतीचा हात देण्यासाठी त्यांना सांगितलं जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापुरातल्या माढ्यातल्या निमगावमध्ये पोहोचलेले आहेत. सोलापूरमध्ये देखील अतोनात नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, सर्वसामान्यांचं, आणि या सगळ्यांनाच धीर देण्यासाठी, या परिस्थितीला सामोरं जाताना धैर्य देण्यासाठी आणि त्यासोबतच किती नुकसान झालंय या सगळ्याचा आढावा घेण्यासाठी म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पोहोचलेले आहेत. सरकार शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करेल, वाऱ्यावर सोडणार नाही. ज्यांचं जेवढं नुकसान झालंय तेवढी नुकसान भरपाई त्यांना सरकारच्या वतीनं दिली जाईल असं कालच मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं. या आसमानी संकटाला सामोरं जात असताना सरकार मदतीचा हात आखडता घेणार नाही असं सांगत मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना आश्वस्त केलेलं आहे. पंचनामे पूर्ण करून अहवाल आल्यानंतर लगेच मदत दिली जाईल. तर काही वेळापूर्वी कृषी मंत्री dattatray bharane यांनी देखील सांगितले की दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाईल. त्यामुळे एक मोठी आशा या सगळ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण झाली आहे. ज्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलेला आहे, पीक हिरावलं गेलेलं आहे, त्या सगळ्यांना एक आशा निर्माण झाली आहे. हे सगळे मंत्री नेते बांधावर आल्यामुळे. पण हे दौरे यशस्वी व्हावेत, नुकसानाचे पंचनामे लवकरात लवकर व्हावेत आणि ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, ज्यांच्या हातात काहीही उरलेलं नाहीये, अशा शेतकऱ्यांना मदत मिळावी ही अपेक्षा आता सगळ्या स्तरातून व्यक्त केली जाते.
तर निमगावमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पोहोचलेले आहेत. निमगाव या गावामध्ये पन्नास ते साठ घरात पाणी शिरल्यानं मोठं नुकसान झालंय. शेकडो हेक्टर शेतजमीन अक्षरशः खरडून गेली आहे. सीना नदीला महापूर आल्यानं पापनं, श्रीधोरे, निमगाव, दारफळ, केवड, उंदरगाव या गावांना धोका निर्माण झालाय आणि अजूनही अनेक शेतांमध्ये गुडघाभर, कमरेभर पाणी साचलेलं आहे. या गावातल्या अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय तर अनेक शेतकऱ्यांची जमीनच अक्षरशः खरडून गेली आहे. केवड आणि उंदरगाव गावातील लोकांना जवळच्या आश्रमशाळेत सध्या स्थलांतरित करण्यात आलंय. devendra fadnavis nimgaon आणि दारफळ या गावामध्ये नुकसानाची पाहणी करून पुढे लातूर जिल्ह्यात सुद्धा जाणार आहेत. आभाळातून बरसणाऱ्या पावसानं काहीशी उसंत घेतली असली तरी सुद्धा आता डोळ्यांना ज्या धारा लागल्यात त्यांना काही थोप नाहीये, कारण का काळी काळी जमून उभं केलेलं घरटं, सावरलेला संसार पाण्याच्या एका लोटामध्ये अक्षरशः वाहून गेलाय, उद्ध्वस्त झालाय. पुन्हा उभं राहायचं कसं आणि उभं राहायचं कोणासाठी हा एक खूप मोठा प्रश्न या सगळ्या लोकांसमोर उभा ठाकलेला आहे. त्यांच्या मनात एक नवी आशा, जगण्याची एक नवी उमेद देण्यासाठी सरकारनं प्रयत्न करावेत ही माफक अपेक्षा आहे. आपली सगळी कर्मकहाणी, आपल्या व्यथा हे शेतकरी मुख्यमंत्र्यांसमोर मांडतायत. सरकार पूरग्रस्तांसोबत आहे आणि सरकार सर्वतोपरी मदत या पूरग्रस्तांना करेल असं आश्वासन सरकारकडून वारंवार दिलं जात आहे. ते आश्वासन लवकरात लवकर प्रत्यक्षात उतरावं आणि या शेतकऱ्यांची घरं जी उद्ध्वस्त झालेली आहेत, ओंजळ रिकामी झालेली आहे, ती किमान थोडी तरी भरावी अशी अपेक्षा आहे आणि हीच आशा या शेतकऱ्यांच्या मनात देखील आहे. शेतात पाणी साचलेलं आहे, घरात पाणी साचलेलं आहे, पण कोरड्या घशाला शांतता देण्यासाठी घोटभर पाणी प्यायला मात्र या शेतकऱ्यांजवळ नाहीये, या लोकांजवळ नाहीये, कारण का सगळं पाणी दूषित झालंय. त्यामुळे आम्हाला पिण्याच्या पाण्याची सुविधा करून द्या असं सांगतायत. अनेक जण तीन तीन चार चार दिवस उपाशी आहेत. आमच्या लोकांना वाचवा, आमच्या माणसांना वाचवा असा आक्रोश या लोकांचा आहे आणि तो ऐकण्यासाठीच आता सरकारचे सगळे मंत्री, नेते, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री शेतकऱ्यांच्या बांधावर जात आहेत. जी शक्य होईल, जी तातडीनं मदत करता येईल ती मदत करण्याचा प्रयत्न करतायत. फोनवरून अधिकाऱ्यांना सूचना दिल्या जात आहेत. त्यामुळे सरकारी हालचालींना आता वेग आलेला आहे. त्यामुळे एक आशेचा किरण या सगळ्या परिस्थितीत या पूरग्रस्तांना, नुकसानग्रस्तांना सध्या दिसतोय.
आबा पाणी नाही प्यायला आता, लाईट नाही. लाईन लाईन आबा पाणी नाही प्यायला आता, लाईट नाही.
nimgaon या गावामध्ये पन्नास ते साठ घरात पाणी शिरल्यानं मोठं नुकसान झालंय. शेकडो हेक्टर शेतजमीन खरडून गेली आहे. सीना नदीला महापूर आल्यानं पापनस, रिधोरे, nimgaon, दारफळ, केवळ, उंदरगाव या गावांना धोका निर्माण झाला होता. अजूनही शेतामध्ये पाणी आहे, गुडघाभर पाणी, कमरेभर पाणी कित्येक शेतांमध्ये साचलेलं आहे आणि आता त्यातून हाती काय लागणार तर काहीच नाही, फक्त शून्य हाती आलेला आहे. जी गेले चार महिने मेहनत शेतकऱ्यांनी केलेली होती, घाम गाळलेला होता, जमीन चिरून बियाणं रोवलं होतं आणि ते नुकतंच तरारून आलेलं असताना अस्मानी संकट ओढावलं, प्रचंड पाऊस आला.
झेंडा बाजूला कर ना मित्रा, ए झेंडा झेंडा साईडला कर.
तर नुकसानाची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे निमगावमध्ये पोहोचलेले आहेत. ठिकठिकाणी शेतकरी त्यांच्या समोर येत आहेत, आपल्या व्यथा सांगतायत, आपलं किती नुकसान झालंय हे सांगतायत आणि त्या सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेत त्या शेतकऱ्यांना आश्वस्त करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा हा पाहणी दौरा सध्या सुरू आहे. राज्यातले सगळे महत्त्वाचे मंत्री, नेते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे नुकसानग्रस्त भागांचा दौरा करतायत, पाहणी करतायत.
निमगावातली ही दृश्य आपण पाहतोय. अक्षरशः या शेतकऱ्यांनी गराडा घातलेला आहे मुख्यमंत्री फडणवीसांना. आशा आहे सरकार मदत करेल. सरकारकडून मोठ्या अपेक्षा या सगळ्यांच्याच डोळ्यांमध्ये दिसतायत. त्या अपेक्षा आता कोमेजणार नाहीत, कारण का पिकं तर कधीच कोमेजून गेली आहेत, मनं कोमेजलेली आहेत. पण एक जी आशा या पाहणी दौऱ्यांमुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये उभी राहिली आहे ती आशा कोमेजणार नाही, याची काळजी सरकारनं घ्यावी अशी विनंती केली जाते.
हो काका इकडे एक साइड घ्या, एक साइड घ्या. हो दादा एक साइड.
अभूतपूर्व असा पाऊस मराठवाड्यामध्ये झालेला आहे ज्याची कदाचित कोणी कल्पनाही केली नसेल. इतका मोठा पाऊस मराठवाड्यात झाला आणि कदाचित याची कल्पना नव्हती, त्यामुळेच हा मोठा धक्का मराठवाड्याला बसलेला आहे, ज्यामध्ये लोकांचे संसार, लोकांची आयुष्य अक्षरशः उद्ध्वस्त झाली आहे. या सगळ्या नुकसानग्रस्तांशी संवाद साधला जाणार आहे आणि ज्यांना जी मदत गरजेची आहे, आवश्यक आहे, ती सगळी मदत या नुकसानग्रस्तांना दिली जाईल असं आश्वासन सरकारच्या वतीनं दिलं जात आहे. मराठवाड्यातील धरणं, जलप्रकल्प हे पूर्ण क्षमतेनं भरलेले आहेत. धरणांमधून विसर्ग सुरू आहे, त्यात संततधार बरसते, त्यामुळे नद्यांना पूर आलाय. या नद्यांचं पाणी गावागावात शिरलंय. ज्या नद्या कधी काळी कोरड्या ठाक असायच्या त्या नद्या आता केवळ दुथडी भरून वाहत नाहीयेत, तर तीरालगतच्या गावांमध्ये देखील या नद्यांचं पाणी शिरलंय, शेतांमध्ये पाणी शिरलंय, जमिनी खरडून गेलेल्या आहेत, हातातोंडाशी आलेले पिकं वाहून गेलेली आहेत. चार दिवस झाले, पाच दिवस झाले, ही पिकं गुडघाभर पाण्यामध्ये अक्षरशः ओलीचिंब झाली आहेत की ज्यातून आता आशेचा कोणताच अंकुर नव्यानं फुटू शकत नाही. त्यामुळे सरकारसमोर सगळ्यांनीच हात जोडलेले आहेत मदतीसाठी. सरकारनं मदत करावी, सरकारनं एक मदतीचा हात पुढे करावा अशी अपेक्षा या सगळ्या ग्रामस्थांकडून व्यक्त केली जाते. उपमुख्यमंत्री अजित पवार सकाळपासून दौऱ्यावर आहेत, ते सोलापूरमध्ये दौरा करतायत. तर devendra fadnavis देखील आता पोहोचलेले आहेत सोलापुरातल्या निमगावात, त्यांचा देखील पाहणी दौरा सुरू आहे. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील जाणार आहेत पाहणी दौरा करण्यासाठी. या सगळ्यावरती आपलं लक्ष असेल. तुर्तास.